या माध्यमातून या राज्यामध्ये धनगर <clears throat> Dhangar आणि धनगड हे एकच आहेत. हे राज्य सरकारनं प्रतिज्ञापत्र एका बाजूला द्यायचं आणि दुसऱ्या बाजूला मात्र न्यायव्यवस्था आपल्या बुटाखाली चिरडून टाकायची, हीच या दोन्ही न्यायव्यवस्थेमधील निकालामधून दिसून येत आहे. म्हणून आता धनगर समाज जसा धनगड आणि धनगर वेगळा आहे तसा भाजप आणि धनगरसुद्धा वेगळा आहे. आणि गेली दहा वर्ष ज्या भारतीय जनता पार्टीनं बार बा भारतीय जनता पार्टीला सत्तेवरती बसवलं तोच धनगर समाज या भारतीय जनता पार्टीला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही.
गेल्या कित्येक वर्षापासून राज्याच्या राजकीय राजकारण केंद्रस्थानी असलेला हा जो मुद्दा आहे त्याचा निकाल लागला तर राजकारणावर काही परिणाम होईल का?
नाही, नक्कीच या धनगर <clears throat> समाजाला आरक्षण मिळावं म्हणून.